घर, कपडे, एखादी महागडी वस्तू अशा कितीतरी गोष्टी भाड्याने मिळत असल्याचं तुम्हाला माहीत असेलच. पण कधी कोणता माणूस, विशेषतः बायको भाड्याने मिळते असं सांगितलं तर साहजिकच तुम्हाला त्यावर विश्वास बसणार नाही. होय, एक असं ठिकाण आहे जिथं बायको भाड्याने मिळते. वाचताच तुम्हाला हे चुकीचं वाटत असेल तरी असं कुठे आणि कसं होतं हे आपण व्हिडिओतून जाणून घेऊ. आग्नेय आशियातील बेट देश थायलंड मधील ही एक विचित्र प्रथा आहे. नुकतंच एक पुस्तक प्रकाशित झालं. पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर या प्रथेबाबत नवीन वादाला तोंड फुटलं आहे. या पुस्तकात थायलंडमध्ये बायको ठेवण्याची वादग्रस्त प्रथा कशी झपाट्याने वाढत आहे, उत्पन्नाचा एक प्रमुख स्रोत बनत आहे. तिथल्या महिलांसाठी ते उदरनिर्वाहाचे साधन बनले आहे हे सांगण्यात आलं आहे. थायलंड हे जगातील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. जगभरातील पर्यटक या देशातील सुंदर समुद्रकिनारे पाहण्यासाठी येतात. देशातील दुर्गम आणि ग्रामीण भागातील गरीब मुली पैशासाठी पर्यटकांच्या भाड्याच्या बायका बनतात. हे ट्रेड सेंटर थायलंडच्या रेड लाईट एरिया, बार आणि नाईट क्लबमधून त्यांचा व्यवसाय चालवतात. या महिला प्रामुख्याने रेड नाईट क्लबमध्ये काम करतात आणि त्यांना चांगले ग्राहक मिळाल्यावर त्या त्यांच्या भाड्याच्या बायका बनतात. याला बायको ऑन हायर आणि ब्लॅक पर्ल असं देखील म्हटलं जातं. थायलंडमध्ये या प्रथेबाबत कोणताही कायदा नाही. हा औचा औपचारिक विवाह नाही, एक प्रकारचा तात्पुरता विवाह आहे. तात्पुरता करार काही दिवसांपासून ते अनेक महिन्यांच्या कालावधीसाठी देखील केला जातो, ज्यामध्ये पैसे देऊन मुलीला काही वेळेपर्यंत पत्नीची सर्व कर्तव्ये पार पाडावी लागतात. महिलेचे वय, सौंदर्य, शिक्षण आणि वेळ यानुसार भाड्याची रक्कम ठरवली जाते. ही प्रथा आता व्यवसायाचे रूप धारण करत आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब.